नमस्कार, आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. पहिल्यांदा असा व्हिडिओ म्हणजे मी तुम्हाला आता अनेक व्हिडिओ दाखवले, समृद्धी महामार्गाचे एंट्री एक्झिटचे जे काम सुरू आहे ते दाखवले, कुक्षे interchange दाखवला, saidhara interchange दाखवला, आमने interchange दाखवला. आणि saidhara interchange या ठिकाणी जे काम सुरू आहे खास करून आपल्याला समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी, त्यासाठी अनेकदा मी बोललो आहे. आणि फर्स्ट टाईम असा व्हिडिओ जो मी तुम्हाला ऑन the spot जागेवरून दाखवतो आहे की saidhara interchangeचं काम किती जोरात सुरू होते. साधारणतः 5 ते 6 किलोमीटरचा तो पूर्ण परिसर आहे, कदाचित जास्त असेल त्याचं काम चालू आहे. आणि saidhara interchangeचं काम इथं होतं. माझ्या मागे देखील रस्ता पाहू शकता तुम्ही, हे बघा पूर्ण तयार झालेलं आहे. तिकडून तो फेरा आहे, मी तिकडून गाडी घेऊन आलो, हा फेरा इथून पूर्ण. आणि इथे तुम्ही पाहू शकता काम सुरू आहे म्हणून. हे बघा, तो जे तिकडे HPचा बोर्ड दिसतो, तिकडून जेव्हा आपण तलवणी नाक्यावरून आलो तेव्हा तिथून कल्याणवाल्यांसाठी, शहापूरवाल्यांसाठी तिथनं जाणे तो सरळ. आणि हा जो रस्ता आहे हा आपण जेव्हा मुंबई ठाण्यावरून त्यावेळेस आपल्याला इथनं जाणे, आता काम सुरू आहे, येणे इथून आहे, असा फिरून हा मुंबई नाशिक मार्ग आहे. गाड्या येताना दिसत असतील तुम्हाला, तो मुंबई नाशिक तिकडून येऊन इथनं फेरा घेऊन आपल्याला हा असा इथनं जावे लागणार आहे समृद्धी महामार्गासाठी. आणि इथे मध्ये मुंबई नाशिक महामार्ग, त्याच्या मागे सरळ गेलं आपल्याला कुक्षे interchange. कुक्षे interchange देखील मी व्हिडिओ तुम्हाला अनेकदा दाखवलेले आहेत. आणि हा व्हिडिओ फर्स्ट टाईम, असा व्हिडिओ फर्स्ट टाईम आपल्या चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. हा भराव बघा किती मोठा, काम मी अगोदर पण सांगितले, काम खूप जोरात सुरू आहे आणि वर्षभरात हे बहुतेक झालं पाहिजे, कारण आमने इंटरचेंजचे काम देखील माझ्या अंदाजे 1.5-2 वर्षात मी पाहिलं पूर्ण रेडी झालेलं आहे. मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं म्हणून सांगतोय. हे काम देखील लवकर होतं. ते मुंबईकडचे उतरणारे साईड देखील काम बहुतांश झालेलं आहे, थोडंसं बाकी. ते समोर saidhara warehouse and logistics आहे, याच्या मागे देखील काम खूप जोरात चालू आहे. कुक्षे interchange देखील भराव मी तुम्हाला दाखवला 2-4 दिवसा अगोदर, पुन्हा दाखवलं मी 2 दिवसांनी अजून. आणि इथनं आपली एंट्री राहणार आहे. हे सर्व काम आहे खास आपल्यासाठी, आपली मराठी खूप म्हणजे भराव किती टाकला तो पाहू शकता तुम्ही, बघा. आणि ते लेवल करायचे काम चालू आहे रस्त्याची. आज सूर्याची बाजू म्हणून क्लिअर दिसणार नाही तुम्हाला. मी ॲक्च्युली त्या बाजूला गेलो असतो तर दिसला असता, मुंबई नाशिक महामार्गाच्या मागची बाजू. इथे देखील एक वेगळा रस्ता करत घेतला माझ्या अंदाजे. तो असा फिरून फिरून परत भुयारी मार्गात येतो. मला अजून सर्व माहिती घ्यावी लागेल एक्झॅक्टली काय आहे ते. खूप म्हणजे संभ्रमावस्था निर्माण करणार सर्व काम आहे. आत्ता मी काय सांगू शकत नाही एक्झॅक्टली नक्की काय बनतं काय, पण saidhara एंट्री इथनं एंट्री एक्झिट राहणार आहे. तिथे अजून काय ते भुयारी रस्ता बनत आहे तो कशासाठी, कारण जर आता आले तिकडून आल्यावर नाशिककरांसाठी जर असं उतरण दिली एक ओके, म्हणजे गुजरात दिल्लीवरनं जे येतील कुक्षे interchange इथनं वरतून आलो, इथनं एखादी लेन आहे ना नाशिककरांसाठी म्हणजे शहापूरकरांसाठी एखादी उतरण दिली असेल, ती उतरण ती असावी माझ्या अंदाजे. ते आता JCB वगैरे लावले, ते काम सुरू आहे. बघू कालांतराने कसं होईल ते नंतर मी तुम्हाला अपडेट देत राहील. आताच्या घडीला saidhara interchange खास आपल्यासाठी.
Mumbai Nashik महामार्ग.
हा इतका मोठा फेरा घेऊन आपल्याला जावं लागणार आहे.